नवरात्रोत्सवाचा उत्साह आता शिगेला पोहोचला आहे. अमरावती जवळील प्रसिद्ध श्री सिद्ध क्षेत्र वाघामाता संस्थानच्या ठिकाणी नवरात्र उत्सवासाठी जोरदार तयारी सुरू आहे. काय आहे या तयारीची विशेष माहिती आणि उत्सवाचं वेळापत्रक पाहूया विशेष रिपोर्टमध्ये.
नवरात्र उत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असताना सर्वत्र उत्सवाचं वातावरण निर्माण झालं आहे. अमरावती जवळील श्री सिद्ध क्षेत्र वाघामाता संस्थान येथेही नवरात्र उत्सवासाठी जोरदार तयारी पूर्ण झाली आहे. 22 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजता श्री वाघामातेचा अभिषेक, महापूजा आणि शृंगाराने उत्सवाचा प्रारंभ होईल. त्यानंतर महाआरती केली जाईल. भक्तांच्या सुरक्षिततेकरिता मंदिर परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. तसेच पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात येणार आहे.
संस्थान पर हर वर्ष नवरात्रि उत्सव धूमधाम से मनाया जाता है. इस साल किस प्रकार के आयोजन है, किस प्रकार का व्यवस्था की गई है?
जय भवानी, जय वाघाई, जय जगदम्बा. प्रतिवर्ष जिस प्रकार वाघा माता के दरबार में शारदीय नवरात्र का आयोजन किया जाता है, उसी प्रकार का आयोजन इस वर्ष भी किया गया है. इसमें गरबा विशेष रूप से है और यहाँ पर भक्तों की उचित व्यवस्था की जाती है तथा कोई भी भक्त प्रसाद लिए बिना ना जाए, इसकी दक्षता ली जाती है. जय जगदम्बा, जय भवानी.
विशेष म्हणजे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या स्वयंसेवकांनाही सुरक्षिततेच्या कामासाठी नियुक्त करण्यात आलं आहे.
हम यहाँ पर पिछले 25 साल से गरबा का आयोजन होता है वाघा माता संस्थान के इस पावन भूमि पर. इस पावन भूमि पर पिछले 25 साल से हम ये कार्यक्रम कर रहे हैं. हमारा इस बार जो कार्यक्रम है और इसमें जितने भी बच्चे हैं अभी, तो इसमें अभी हमारे पास 250 बच्चे हैं, 250 प्लस है. ये कम से कम 300 तक के जा सकते हैं, क्योंकि पिछले अभी पुराने जो बच्चे हैं वो आने के हैं. और हर साल और इस बार सुरक्षा के लिहाजा देखते हुए, सुरक्षा के मद्देनज़र यहाँ पे सीसीटीवी कैमरेज लगे हैं. उसके बाद में पुलिस बंदोबस्त रहेगा, हमारे स्वयंसेवक है, बजरंग दल के लोग हैं. और यहाँ पर हम पिछले एक महीने से गरबे की प्रैक्टिस करते हैं और न्यू न्यू स्टेप इसमें हम इन्वॉल्व करते हैं.
वाघामाता मंदिरात नवरात्र उत्सवादरम्यान दररोज सकाळी 7 वाजता आणि सायंकाळी 7:30 वाजता नियमित आरती होईल. या वर्षीच्या उत्सवाचं एक खास आकर्षण म्हणजे जय माता दी ग्रुपच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला रास गरबा. या रास गरब्यात 300 पेक्षा अधिक मुले मुली सहभागी झाले आहेत.
थीम वाइज गरबा का और नवरात्रि का एक अलग ही क्रेज़ है यूथ में आज और सभी में, जैसे डांस से लेके फोक डांस से लेके उसके बाद में कपड़ों से लेके ये सब चीज़ें बहुत एक्साइटेड करती है अपने कल्चर को एक पुढाकार देतो कल्चरला और इस वजह से एकजुटता भी बढ़ती है कि एक साथ सब लोग आते हैं, डांस करते हैं. मैंने तो गरबा अभी तक मतलब यहाँ का देखा नहीं है, बट मैंने बहुत सुना है कि वाघा माता का गरबा का बहुत ज़्यादा एक क्रेज़ है यहाँ पे. मैंने बचपन से सिर्फ रावण जलते हुए देखे थे यहाँ पे और अभी इसका इतना डेवलपमेंट देख के बहुत खुशी हो रही है कि हम भी यहाँ से देखते देखते बड़े हुए हैं और यहाँ पे आके अभी देखा है कि इतने बड़े क्लासेस है, इतने लोग यहाँ पे हैं. तो ये चीज़ है वाघा माता के लिए.
त्याचबरोबर मोठ्या संख्येने महिलाही या कार्यक्रमात उत्साहाने भाग घेत आहेत.
वाघामाता संस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण नवरात्र उत्सवाची जंगी तयारी चालू आहे. भक्तांसाठी मोठा पेंडाल इथे समोरच्या बाजूला आहे. इथे प्रसादाची निरंतर इथे प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे भक्तांनी यायचं आणि प्रसाद घेऊनच जायचं हा आमचा आग्रह आहे. देणगी देव अगर ना देव, देणगीचा विषय नाही. संस्थांचा कोणताही सदस्य किंवा कोणताही भक्त देणगीबद्दल आग्रह धरत नाही. या ठिकाणी फक्त आग्रह धरतो तो प्रसाद घेण्यासाठी. इथे प्रसाद घेणे अनिवार्य आहे. भक्तांसाठी येणाऱ्यांना यात्रेचं भरपूर लाभ घेता यावा. दोन्ही बाजूला दक्षिण आणि उत्तर बाजूला इथे दुकानाची व्यवस्था केलेली आहे. दक्षिण बाजूला जे दुकानं लावलेले आहे ते फुलाचे आहे, पेढ्याचे आहे, प्रसादाचे आहे आणि काही मौल्यवान वस्तूचे पण इथे हे आहे. कळसाची दुकानं आहे, भांड्याची दुकानं आहे इथे. आणि मंगळवारी दर मंगळवारी इथे भक्तांना निःशुल्क प्रसाद वाटप होतो या ठिकाणी. आणि पोलीस व्यवस्था इथे भरपूर राहतोय. प्रशासन इथे चांगलं काम करते.
या कार्यक्रमाच्या आयोजनात ललित ठाकूर, शुभांगी किल्लेदार, प्रदीप दुगरकर आणि मुख्य मार्गदर्शक अरुण मिश्रा गुरुजी विशेष परिश्रम घेत आहेत.
वाघा माता मंदिर सिद्धक्षेत्र वाघा माता संस्थान यांच्या माध्यमातून दरवर्षी नवरात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जाते. यावर्षी सुद्धा दशरा मैदान या ठिकाणी मोठ्या उत्साहाने नवरात्री उत्सवासाठी तयारी करण्यात आलेली आहे. येथील श्री सिद्धक्षेत्र वाघा माता संस्थान विश्वस्त मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरक्षेचे साधन उपलब्ध केलेले आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी CCTV कॅमेरे असून या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त तैनात राहते. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जय मातादी ग्रुप यांच्या माध्यमातून रास गरब्याचे आयोजन केले जाते. या रास गरब्यामध्ये यावेळेस 300 पेक्षा जास्त मुला-मुलींनी सहभाग घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे आता यामध्ये सर्वांचे आधार कार्ड घेऊन सर्वांची ओळखपत्र सर्वांना देण्यात आले आहे. म्हणजेच कोणत्याच प्रकारचे दुसरे लोक या ठिकाणी जे असामाजिक तत्व आहे या ठिकाणी येणार नाही यासाठी गांभीर्याने याकडे लक्ष दिले जात आहे. विशेष म्हणजे इथे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या माध्यमातून सुद्धा सुरक्षेसाठी आणि कोणी जे वृद्ध लोक येतात, अपंग लोक येतात त्यांच्या मदतीसाठी या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. 9 दिवस इथे निःशुल्क चहा आणि प्रसाद असतो. आणि विशेष म्हणजे सांगायचं आहे की सिद्धक्षेत्र वाघामाता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविक भक्त राहतात. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत हितेश किल्लेदार, citynews, Paratwada.
अशा प्रकारे श्री सिद्ध क्षेत्र वाघामाता संस्थान येथे नवरात्र उत्सवाची संपूर्ण तयारी झाली आहे. हा उत्सव देवीच्या भक्तीसोबतच तरुणांना एकत्र आणणारा आणि कला सादर करण्याची संधी देणारा एक मोठा सोहळा ठरणार आहे.